हातगावला आज माझा दौरा आहे सगळी प्राथमिक स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाणी करण्यासाठी मी आलोय अत्यंत दुखी आहे मी की इतक्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पुरीत आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे <coughs> सरकारने तर पंचनामे करावेच लागतील त्याबद्दल काही दुमत नाही आहे तुम्ही पैसे तर द्यावे लागतील त्याबद्दल तो दुमत नाही आहे पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा हो पैसे देणार मग अशी मी इथं आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीनं धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईन स्वराज्याच्या माध्यमातून पैसे लगेच माधुरा देवस्कर पोच करतील म्हटलं पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो नदी खोलीकरण असेल किंबून अनेक वेगळे ते जे मार्ग असतील पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडं याचे सोडून आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाही आहेत आणि कृषी मंत्री इकडे याच सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात आहेत हे काय बरोबर आहे काही शोभते काय महाराष्ट्राला शोभते काय कृषी मंत्र्याला जरा या इकडं बघा परिस्थिती काय हिथ आता मी गाव मारले गाव आहेत त्या इतक्या गरीबन पंधरा घर उद्ध्वस्त झाले घरच नाही राहिले नाहीत आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे काय होणार आहे रडत होते आता त्या सगळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहिलो दहा हजार रुपये काय होणार आहे आमचं आम्हाला घरकुल मिळणार आहे का ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनाला इथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही याच्यावर लक्ष घाला मी माधवराव देवसकरांनासुद्धा सांगितलं स्वराज्याच्या माध्यमातूनसुद्धा तुम्ही जोरात आवाज उठवा शेवटी शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर थग मी एकदम म्हणजे काय माझ्या शब्द नाहीत कृषी मंत्र्यांवर तुम्ही टीका केली की ते पाणी दौरा करून सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात व्यस्त आहेत कृषी मंत्री म्हणाले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली पूर आलेला आहे तिथले पंचनामे करण्याची गरज नाही आणि मुख्यमंत्री म्हणतात की पंचनामे करावेच लागतील त्यानंतरच मदत होईल त्यांच्यामध्येच एक त्यांचं त्यांचं त्यांनी बघावं त्यांनी येऊन बघावं हे काय मी तर आलोय ना मी या शेतात जाऊन पायणी केली ना डायरेक्ट मी काय गाडीत हवेत पायणी केली नाही मी या शेतावर आलोय पाणी केली पुन्हा स्वराज्याचे सगळे लोक इथं आलेत आम्ही स्वतः येता आलो बाकी आमदारांना खासदारांना वेळ नाही काहीता याला आणि कृषी मंत्र्यांनी यायलाच पाहिजे ना बाकी सगळ्यात थांब तुम्ही कृषी मंत्री आहेत तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या था चालतील था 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 था। पण अशा वेळी जे ज्यावेळी विषय इतका नाजूक बनलेलं आहे अशा ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पोचायला पाहिजे दोघांमध्ये असं वाटतं कृषी मंत्री आता तुमच्या बोलण्या तुमच्या तुमच्या बोलण्या दिसतेच पंचनामा तर व्हायलाच पाहिजे ना तार में तार में आपण तिसऱ्या आघाडीचा पर्याय राज्यासमोर दिला आहे काय नेमकं नाही आज ने ने मी मला असं वाटतं की आ, मी त्याला काय म्हणतो सगळ्या पाणी करायला लागलोय आणि दुखात सगळ्या ठिकाणी राजकीय बोलणं मी मी नंतर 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 बोलू ना निश्चित बोलू नाही आणि बारा वाजल्यानंतर सगळे येणार ते तिथे बोलतो राजकीय आय एनडी न्यूज मराठी फक्त देशभक्ती ಲೈಕ್ ಕೇರ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕಾ